नमस्कार मित्रांनो, मी विश्राम फुके. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मुरघासाचे जे दुष्परिणाम कोणते आणि त्यापासून होणारे फायदे आणि तोटे याबाबतीत संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण जर आपल्याकडे गायी आहेत आणि आपलाही विचार असतो की आपण जे पावसाळ्यासाठी किंवा चारानंतर हिरवा चारा आपल्याकडे कंटिन्यू अवेलेबल नसतो, त्यासाठी आपण मुरघास करून ठेवा आणि हिरव्या चाऱ्याचा आपण मुरघास करून ठेवतो. हिरव्या चाराचा आपण मुरघास करून ठेवतो. आणि मित्रांनो, हिरव्या चाराचा मुरघास करून ठेवल्यानंतर मुरघास नंतर केल्यानंतर आपल्या आपण दूध दूध ज्या गाई दूध देतात त्यांना जर दिला तर त्यामुळे दूधही वाढतं आणि बरेच काही फायदे होतात. गाभण गाईंना पण दिलं तरी बरेच काही फायदे होतात. मित्रांनो, दूध वाढतं, मुरघासाने वाढतं ही गोष्ट खरी आहे, पण मग हा त्याचा एक फायदा झाला. त्याचे पहिले आपण फायदे सांगू. तर त्या मुरघासामुळे दूध वाढते, गायींचे मानसिक संतुलन आणि थोडं शरीरही एकदम बरोबर होतं, म्हणजे त्याचे फायदे आहेत. पण त्याच्यापासून काही तोटे पण आहेत. तर तो ते तोटे असे आहेत की मुरघासापासून तोटे, तर मुरघासमध्ये अल्कोहोल असतं. मुरघास जर आपण जो हिरवा चारा, वल्ला चारा जो आपण भरून ठेवतो त्यामध्ये अल्कोहोल तयार होतं. एकदम पॅक जर आपण एक बंकरमध्ये आणि किंवा बोध बोधपन्नीमध्ये आपण भरून ठेवतो, तर बोधपन्नीमध्ये भरून ठेवलेला मुरघास असतो, त्यामध्ये अल्कोहोल असतं. एकदम असा तपकिरी कलरचा मुरघास असतो, त्यामध्ये अल्कोहोल असतं आणि त्याने आपले दूध फॅट कमी होतात. काही काही गायींचे होतात, काही गायीमध्येच फॅट कमी होत नाही, पण मग होतात तरी बी का जास्त प्रमाण असतं त्याचं. यात अल्कोहोल असल्यामुळे जास्त प्रमाण राहतं. तर ते कमी करण्यासाठी आपल्याला एक कॅल्शियम आणि ते कॅल्शियम आणि मिनरल मिक्सचर द्यावं लागतं त्यासाठी. पण हा एक त्याचा एक तोटा आहे मुरघासापासून की यामध्ये अल्कोहोल असतं. आणि मुरघासापासून फायदा आहे की दूध पण वाढतं, शरीर संप शरीराचं व्यवस्थित राहतं आणि गाई एकदम स्थिर राहतात, शरीर वाढतं. हे मुरघासाचे फायदे आहेत. आणि मुरघास हा केला तर खूप चांगला आहे. फक्त एकच त्याच्यामध्ये थोडंसं अल्कोहोल असतं, तर त्यासाठी आपण कॅल्शियम आणि जर त्यात मीठ वापरलं तरीही चालेल ना, मीठ वापरल्यामुळे त्याचं प्रमाण कमी होतं. आणि मुरघास करताना जर मीठ वापरलं तर अल्कोहोल त्याच्यात कमी प्रमाण होतं. आणि हा एक अनुभवलेली गोष्ट आहे, यामध्ये अल्कोहोल कमी होतं. तर मित्रांनो, तुम्ही मुरघास केला तर या गोष्टीचं लक्ष द्या. जर आपला फॅट कमी येत असेल, आपल्या गाईला जर आजार नसतानाही काहीच आजार नाही, आपली गाय एकदम तंदुरुस्त आहे आणि त्यात जर फॅट आणि एफ एन एस कमी येत असेल तर आपल्या गाईला कॅल्शियम आणि मिनरल मिक्सचर द्यावं लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघला आपल्या सर्वांचे धन्यवाद मित्रांनो. आणि अजूनही आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आपल्याला एक विनंती आहे की आपण त्या चॅनलला दूध उत्पादक शेतकरी विश्राम फुके या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट करून सांगा तुमच्याकडे किती गाय आहेत. तर धन्यवाद मित्रांनो.